नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. कला अद्वैत दर्शनासाठी मंदिरात जातात. गुरुजी कलाला म्हणतात, कलाताई वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अद्वैत इकडं शूज घालत असतो तर तो ऐकतो आज कलाचा वाढदिवस आहे. मग त्याला एक प्लान सुचतो. तो घरी जातो आणि सगळ्यांना म्हणतो, मी जे सांगतोय ना ते नीट ऐका, आज खरेचा वाढदिवस आहे. सगळे जोरात ओरडतात, काय, वा वा वा. अद्वैत म्हणतो, ॲक्च्युली मला आहे ना खरेला सरप्राईज द्यायचं आहे. आबा हे ऐकून खूपच खुश होतात. अद्वैत म्हणतो, मी आपली गाडी सजवणार आहे, केक बनवणार आहे, तिला लांब कुठेतरी घेऊन जाणार आहे, खरेला फक्त कळू देऊ नका. आता अद्वैत खूपच आनंदात असतो. आता त्याला असा आनंदात बघून रोहिणीच्या डोक्यात लगेचच प्लान सुरू होतात. ती विचार करते, सरप्राईज, आता ही नक्कीच तिच्या सरप्राईजमध्ये काहीतरी अडथळे आणण्याचा प्रयत्न करणार. अद्वैतसाठी आबा, सरोज आणि बाकी घरातले सगळेच खूप खुश असतात. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.